जय भीम. मी नितिन सरवदे, अंबाजोगाईतील सामाजिक कार्यकर्ता, आंबेडकरी चळवळीत सदैव काम करणारा. गेल्या कित्येक वर्षापासून आपण अनुभवत आहात की आंबेडकरी आंदोलनं ज्या ज्यावेळी झाली त्या त्यावेळी त्या आंदोलनाला उग्र स्वरूप देऊन त्या आंदोलनाला अतिआक्रमक करण्याचा प्रयत्न प्रस्थापित पक्षातील काही लोकांनी केलेला आहे. आणि या पूर्ण प्रक्रियेतून आत्तापर्यंत खैरलांजी असेल, रमाबाई नगर हत्याकांड असेल, असे बरेच काही गोष्टी जे की आपण परभणीपर्यंत अनुभवलेले आहेत. परभणीमध्ये जो काही प्रकार झाला, विटंबनेनंतर दुपारी 1 नंतर ज्या गोष्टी घडल्या त्याचं जर आपण निरीक्षण केलं आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे काही गोष्टी इम्प्लिमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर आपल्या आंदोलनात घुसखोरी करून बऱ्याच काही गोष्टी सध्या प्रस्थापित राजकीय पक्ष करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि पुढेही करणार आहेत. या सर्व गोष्टी करत असताना शहीद सोमनाथ सूर्यवंशी, जो की वडार समाजात जरी असला तरी तो एक भीमसैनिक म्हणूनच जगलेला आहे आणि त्यांना आपलं जीवन पूर्ण संविधान आणि बाबासाहेबांप्रतीच अर्पित केलेला होता आणि त्याचप्रमाणे तो जगणारा कार्यकर्ता होता. आता सोमनाथ सूर्यवंशी यांचा हे शहीद झाल्यानंतर आपण बरेच मोर्चे केले, आंदोलनं केले, महाराष्ट्र बंद केला, बऱ्याच काही गोष्टी घडल्या. आणि परभणीमध्ये ज्याप्रमाणे बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांचा अंत्यविधी करत असताना स्वतः उपस्थित राहिले आणि तिथलं वातावरण एक प्रकारे एक बापाच्या भूमिकेत आज आंबेडकरी समाजासाठी बाळासाहेब आंबेडकर धावून आले होते. आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आमच्या काही अंबाजोगाईतील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण प्रत्येक वेळेस आंदोलन करतो, मोर्चे करतो, बंद करतो, याच्या पलीकडं ज्या व्यक्तीवर ती वेळ आली, ज्या व्यक्तीमुळं त्याच्या कुटुंबावर वेळ आली की त्यांना त्यांचा करता घरातला माणूस गमवावा लागला, तो जरी आज शहीद झाला असेल परंतु त्यांच्या कुटुंबियासाठी आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून आंबेडकरी चळवळीतील किंवा या महाराष्ट्रातील या देशातील संविधानाला मानणाऱ्या नागरिकांनी मिळून या शहीद सोमवंशी, जो की संविधान रक्षक म्हणून शहीद झालेला आहे, या शहीद सोमवंशी सूर्यवंशी यांच्यासाठी आम्ही अंबाजोगाई येथे एक बैठक आयोजित करत आहोत. रविवारी ही बैठक होणार आहे. आज 20 तारीख आहे आणि 22 तारखेला रविवार आहे. या दिवशी अंबाजोगाईतील संघर्षभूमी येथे ही बैठक संपन्न होणार आहे. या बैठकीमध्ये सामूहिकरित्या एक आंबेडकरी समाज, एक भीमसैनिक पूर्ण ताकदीने समाज म्हणून एकत्र येऊन शहीद सोमवंशी यांना अभिवादन करून आपण सर्वजण तिथून आंबेडकरी समाज असेल किंवा संविधानाला मानणारा जो कोणी असेल या सर्वांकडून जी काही मदत जमा होईल त्याला एकदम पारदर्शक अशा पद्धतीनं ती जमा करून ती पूर्णच्या पूर्ण रक्कम स्वतः आमच्या काही समाजातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत जे की विश्वासाने आतापर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी आणि आंबेडकरी चळवळीचे जे जे कृती कार्यक्रम आखले गेले त्यासाठी निधी उपलब्ध, स्वतःचा कष्टाचा निधी तयार करून तो साहेबांना दिलेला आहे, साहेबांच्या चळवळीला दिलेला आहे. आपल्या राजकीय असतील सामाजिक चळवळीसाठी त्यांचं प्रत्येक वेळी योगदान राहिलेलं. अशा काही लोकांना पुढं करून आपण तो निधी संपूर्ण वस्त्यातून ज्यांना जो शक्य असेल त्या पद्धतीनं तो निधी जमा करायचा आणि तो निधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे सुपूर्द करून बाळासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत तो निधी त्या कुटुंबाला जावा आणि त्या प्रक्रियेत असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला तो निधी पुरवावा. अंबाजोगाईप्रमाणे जर अंबाजोगाईचा हा पॅटर्न यशस्वी झाला तर हा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रात राबवून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्फत जर आपण असाच प्रत्येक वेळी निधी जर उपलब्ध करून त्या शहीद कुटुंबाला किंवा पीडित जी लोक असतील त्या संविधानाच्या लढ्यासाठी बऱ्याच लोकांना भरपूर म्हणजे इजा झालेली आहेत, पोलिसांनी बेदम मारहाण केलेली आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, न्यायालयीन लढ्यासाठी पैसे लागतात, सगळ्याच गोष्टीसाठी लागतात. आपण बेसिकली गोष्टी बघितली तर लोक चळवळ उभा करण्यासाठी आपल्याला लोकांकडून जी शक्यतो निधी जमा करून तो त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि हा जो निधी आहे तो फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्फतच गेला पाहिजे. आपण आंबेडकरी समाज म्हणून जरी जाण्याचा प्रयत्न केला तरी त्याला प्रस्थापित पक्षाकडे दिशा देण्याची दृष्टिकोन ठेवून बरेच जण आपला हेतू साध्य करू शकतात. आणि बाळासाहेब आंबेडकर ज्या ताकदीनं सध्या समाजासोबत आहेत त्याच ताकदीनं समाजाने त्यांच्यासोबत राहावं. बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि याच विश्वासाखातीर दिनांक 22 डिसेंबर रोजी संघर्षभूमी येथे जी आंबेडकरी समाजाची आणि संविधानाला मानणाऱ्या लोकांची मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये सर्वांनी ताकदीने उपस्थित राहा आणि सर्वांनी मिळून या बैठकीचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचून एकत्रित यायचा आहे. जय भीम.